श्री स्वामी समर्थ. कथा गुरूभेटीची या भागात परत एकदा स्वागत. गुरु भेटीची म्हणण्यापेक्षा मला वाटतं गुरु दर्शन जे आपण म्हणणं योग्य वाटेल असं, कारण अण्णांच्याकडे जायचं म्हटलं की दर्शन म्हणजे जसं स्वामींचं आपण जातो मंदिरात तसं ते अंबरनाथ सुद्धा आमच्या दृष्टीने एक पवित्र अण्णांचं घर म्हणजे पवित्र मंदिरच होतं. तिथला जो देव अण्णा म्हणजे अण्णा महाराज तिथे जे बसलेले असतात तिथे जातो आपण. आता ते भौतिक देहरूपी होते म्हणून आपल्याला ते असे जवळचे वाटतात किंवा मनुष्य आपल्या आपल्यासारखेच ते वाटतात ते, पण लौकिक अर्थाने वेगळंच सामर्थ्य त्यांच्याकडे होतं. आणि कोणती वेळ असू देत, सकाळची जर का प्रसन्न वेळ असते, सकाळी दहा अकरा वाजता आम्ही जर का तिथे पोहोचलेलो असतो तर ती वेळ नेहमीप्रमाणेच प्रसन्न असते. पण दुपारच्या वेळेला जरी आम्ही कधी गेलो, समजा तीन साडेतीनला कधी कधी अण्णा सांगायचे दुपारच्याला या, तीनच्या नंतर या, चारच्या नंतर या, तरी पण किंवा रात्री उशिरा सुद्धा कधी कधी आम्ही रात्री नऊ वाजता वगैरे सुद्धा त्यांना भेटलो होतो. कोणत्या वेळेला बघितलं की अण्णांच्याकडे जेव्हा आपण बसतो तिथली ऊर्जा ती कायम ऊर्जा सकारात्मकच, म्हणजे असं एक आनंददायी अनुभव वाटायचा तो. आणि मग तिथनं उठावंसंच वाटायचं नाही कधी. की आता आपण जसं बघतो की स्वामींच्या मंदिरात इथे आल्यानंतर बरेचसे भक्त म्हणतात की इथून हलावं असं वाटत नाही. आपला गुरुवारचा जो एक विशेष सोहळा असतो, जो आरती आणि आपला महाप्रसाद पालखी, तो सोहळा जो भक्त इथे येऊन अनुभवतो ना तो त्याच्या कायम लक्षात राहतो आणि तो मंदिराशी कायम जोडला जातो. तसं तसं अण्णांच्या अंगामध्ये एक विलक्षण सामर्थ्य होतं. कोणी नवीन असू दे, जुना असू दे, तो तिथं आला की तो मनुष्य पाच मिनिटात हल्ला असं होतच नाही, तासन तास तिथे बसून राहावं. आम्ही ज्या तिथे मी कधी कधी मी एकटा सुद्धा जात होतो, म्हणजे आम्ही सगळेजण जायचो, पण कधी असं व्हायचं की मी एकटा अंबरनाथला गेलो, तिथे बसलो, कुणीतरी प्रश्न विचारणारे यायचे तिथे त्यांच्याकडं, पण अण्णा ते कसं बोलतायत, त्याच्यावरती कसं सांगतायत, त्यांना अण्णांच्याकडं ज्ञानाचा खजिना म्हणू, समुद्र म्हणू फार तर, आणि वेगवेगळ्या विषयातलं ज्ञान, त्यामध्ये एक अंकशास्त्र असं होतं. अंकशास्त्रामध्ये त्यांना एक आणखी वेगळंच काहीतरी दिव्यदृष्टी म्हणता येईल. ते असे चौकोनी असे यंत्र तयार करायचे ते, त्याच्यामध्ये तीन तीन सहा तीन नऊ नऊ चौकोन असायचे ते, त्याच्यामध्ये ते अंक ते कुठल्या क्रमाने भरायचे ते माहिती नाही म्हणजे, पण ते यंत्र ते कोणा याला द्यायचे, अमुक अमुक समजा एक समस्या आहे, ठीक आहे, हे यंत्र तुम्ही अशी यंत्र तुम्ही घरी जाऊन तुमच्या वहीमध्ये काढा, लाल पेनाने काढा, त्या वेगवेगळे उपाय त्याच्यामध्ये की अष्टगंधाने काढा, किंवा हे यंत्र तुम्ही त्याची घडी करून त्याला ताईत करून ते तुम्ही गळ्यामध्ये अडकवा. म्हणजे ते अंक नुसते दिसताना नुसते अंक दिसतात, पण त्याच्यामध्ये ताकद होती ती, आणि त्या कामं झालेली पण लोक सांगायला यायची बऱ्याच वेळा.
बरेच दिवस असं त्यांना मी विचारीन विचारीन म्हणत होतो, पण असं त्यांच्याबरोबर जेव्हा बसायचो ना की डोक्यामध्ये काय विचार आपले त्याला काही प्रश्न असतात ते बाजूला राहून जायचे. आणि अण्णा काय सांगतायत, अण्णा कुठली आणखीन साधना देत आहेत, त्याच्याकडे पहिलं लक्ष जायचं की ते जे काय करतायत हे काय आहे, ह्याच्यामध्ये कसं ते यंत्र कसं काम करतं ते सांगायचे. ते बऱ्याच वेळा त्यांनी असे ते तांब्याची किंवा पितळेच्या अशा पत्र्यावर पण असं ते एम्बॉस केलेली अशी यंत्र पण त्यांनी तयार करून घेतली होती. आणि त्यांच्याकडे असे ते डबे, मोठे प्लास्टिकचे डबे होते की जी कागदावरची जी यंत्र होते केलेली ते एका डब्यात, ती पितळी किंवा त्या पत्र्याच्या तांब्याच्या पत्र्यावर जे केले ते एका डब्यामध्ये वगैरे असं. आणि त्यांना सगळं माहिती असायचं कुठल्या ह्याच्यात डब्यामध्ये काय आहे वगैरे, ते बरोबर ते सांगायचे, त्या डब्यातलं अमुक अमुक यंत्र काढा, ते त्यांना द्या. त्या मोठी त्यांची बॅग होती, त्यांनी ते त्यांच्या तोडगीवर सगळं उतरून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये. मी बऱ्याच वेळा ते बघायचो, वही मला पण ती हाताळायला मिळायची, पण असं म्हणजे मनामध्ये प्रश्न यायचा पण मी त्यांना विचारू शकत नव्हतो की हे कसं काम करतं, एखादा हा तोडगा त्यांनी त्याच्यात लिहिलेला आहे तर हे कसं काम करतो, हे कोणी सांगितलं तर काम करू शकेल का, म्हणजे मी समजा सांगितलं, मी हाच तोडगा सांगितला तर ते काम होईल का त्या माणसाचं, असं असं तो एक प्रश्न त्यावेळेला माझ्या मनामध्ये यायचा. आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानेच एकदा तो किस्सा असा घडला होता. मी घरातले सगळे आमच्या आई वगैरे सगळे होते, आई वडील माझी बहीण वगैरे आम्ही सगळेच होतो. आणि मग गेलं की अगदी घरगुती वातावरण, म्हणजे आपण आपलं दुसरं घर तिथे आहे असं समजून, म्हणजे आपलं अण्णांच्याकडे जातोय वगैरे असं मनामध्ये नाही, सर आपलंच तिथे म्हणजे मामा म्हणा माझे किंवा माझे आजोबा किंवा माझे काका असे असं समजून आम्ही सगळे तेव्हा घरामध्ये तिथे अण्णांच्या इथे एकत्र बसलेला असायचो. आणि गप्पा टप्पा सगळं सुरू असताना वहिनी काहीतरी खायला वगैरे घेऊन याच्यामध्ये, आणि एकदम पटकन अण्णांनी मला एक विवाहाविषयक मला एक मंत्र सांगितला. मुलीचं जर का विवाह ठरत नसेल हा मंत्र, कारण त्यावेळेला कोणीतरी एक जण आला होता, मुलीचं लग्न ठरलं सांगायला आला होता तो. आणि त्याच्यानंतर मग अण्णांनी मला सांगितलं की एक तर वही काढून हा मंत्र तुमच्याकडे म्हणे तुम्ही लक्षात ठेवा, कोणाचा विवाह ठरत नसेल हा मंत्र सांगा. म्हणजे जे माझ्या मनामध्ये होतं की समजा आपण एखादा मंत्र सांगितलं तर काम करू शकेल का, बरोबर पुढच्या भेटीमध्ये ते अण्णांनी त्या प्रश्नाची उकल केली होती. तो मंत्र मला सांगितल्यानंतर परत माझ्या मनात प्रश्न आला की माझ्याबरोबर आता ही सगळी लोकं आहेत, मग हे सगळेजण जर का त्यांनी तो मंत्र ऐकला होता, एकाच ओळीचा मंत्र आहे तो, त्यांनी मंत्र ऐकला होता, मग यांनी सांगितलं तर काम होईल का, यांनी सांगितलं काम होईल का, असं माझ्या मनामध्ये सुरू असताना अण्णांनी परत एकदा लगेच स्पष्ट केलं. म्हणजे काय असेल तर असो, म्हणजे जसं स्वामी मनातलं ओळखायचे तसं अण्णा पण लगेच मनातलं ओळखून हा तुमच्याकरता सांगितलं म्हणले हा मंत्र, यांनी जरी कुणी ऐकला नाही सांगितलं तरी ते काम होणार नाही, तुमच्या तोंडून आलं तर ते काम होणार आहे, असं म्हणजे ताबडतोब लगेच त्याला उत्तर आलं आपल्या शंकेला ते. अशा खूप आश्चर्यकारक घटना आणि खरंच गुरुदर्शन किंवा गुरु भेट जी म्हणतो ती कधी न संपावी अशी आहे. पण आपल्याला इथे वेळेअभावी थांबावं लागतंय. पुढच्या भागात परत नवीन असाच एखादा प्रसंग घेऊन. श्री स्वामी समर्थ.